नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रामटेक खापा महामार्गावरील कोथळण्याजवळ चालकाचं नियंत्रण सुटल्यानं लोखंडी अँगल घेऊन जात असलेला आयसर ट्रक पलटी झाला आहे. ही घटना रात्री 3 वाजताच्या दरम्यान घडली आहे. यात कांतीलाल रमेश राजपूत वयवर्ष 30 तर एक लहान मुलगी अश्विनी कांतीलाल राजपूत वयवर्ष 3 गंभीर जखमी झाले असून दोघेही हल्ली कोथळणा येथे राहत असून राहणार मसखापरा, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार पारशिवनीवरून लोखंडी अँगल व सराक घेऊन खाप्याच्या दिशेनं येत असताना कोथळुना शाळेजवळील वळण रस्त्यावर आयसर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं आयसर ट्रक पलटी झालाय. रोडच्या बाजूला झोपडी करून राहत असलेल्या झोपडीवर आयसरमधील लोखंडी अँगल रोडच्या बाजूला असलेल्या झोपडीवर आदळल्यानं झोपडीत झोपीत असलेल्या कांतीलाल यांच्या डोक्याला गंभीर मार लागलाय व त्यांची 3 वर्षाची चिमुकली अश्विनी हिच्या डोळ्याजवळ मार लागल्यानं गंभीर जखमी झाली आहे. खापा पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच खापा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना उपचाराकरिता सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेनं सावनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलाय. पुढील तपास खापा ठाणेदार मनोज खडसे यांच्या मार्गदर्शनात PSI Gedam Santosh Parteki करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.